आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
डाव्या विचारांचे म्हणजे काय? सत्ताधारी पक्षाच्या मताच्या पेक्षा वेगळं मत मांडणारे, त्यांचे विचार मांडणारे आणि म्हणून त्यांचे विचार दाबणं. काही लोकांना मी मगाशी म्हटलं ED, CBI, NIA, income tax, SIT या चौकशा लावून त्यांची तोंड बंद केली. ते त्यांना वाटतं खरा कोणाचाही पत्ता नाही.
सर, आज Jansuraksha Vidheyak जे आहे ते सभागृहाच्या पटलावरती मांडलं जाणार. खरं तर या जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भात जवळपास 12 ते 13 हजार हरकती राज्यभरातून आलेल्या होत्या. या जनसुरक्षा विधेयकामध्ये आता डाव्या कडव्या संघटनांचा उल्लेख करण्यात आलेला आहे, परंतु उजव्या विचारसरणीच्या कोणत्याही संघटनेचा उल्लेख यामध्ये केलेला नाहीये. फंडामेंटल्स राईट्स अर्थात मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करून अटक सत्र होतील या सगळ्या विधेयकामुळे, असं देखील म्हटलं जातं.
असं आहे की आज महाराष्ट्राचं विधानसभा विधेयक क्रमांक 33 2024 हे आज चर्चेकरता आणि मंजुरी करता आजच्या कार्यक्रम पत्रिकेवर दाखवण्यात आलेलं आहे. खरं सांगायला गेलं तर हे 2024 ला विधेयक मांडलं गेलं होतं आणि त्याच वेळेला आम्ही ह्या विधेयकाच्या हेतूबद्दल, सरकारच्या हेतूबद्दल त्याच वेळेला आम्ही शंका उपस्थित केली होती. आणि ज्या वेळेला दोन्ही सभागृहाची संयुक्त समिती नेमली गेली त्या समितीमध्ये मी देखील एक सदस्य होतो आणि पहिल्याच मीटिंगमध्ये आपण एक अतिशय खुलासेवार विधेयकातील प्रत्येक क्लॉजवर, प्रत्येक मुद्द्यावर, क्लॉज बाय क्लॉज सरकारचा हा हेतू आणण्यामध्ये विरोधकांचा आवाज दाबणं, विरोधकांना घटनेनं दिलेले अधिकार आहेत ते अधिकार हिरावून घेणं आणि स्वतःचा राजकीय उद्देश साध्य करणं आणि जो कोणी त्यांना वाटेल तो शहरी नक्षलवादी, शहरी नक्षलवाद्याची नक्की व्याख्या काय हा प्रश्न जो आम्ही विचारला त्यावेळेला आम्हाला समितीमध्ये समाधानकारक उत्तर मिळालं नाही, अधिकाऱ्यांनी देखील उत्तर मिळालं नाही आणि म्हणून त्याच वेळेला आपल्याला कळून चुकलं होतं की ह्या देशामध्ये 2014 पासून प्रत्येक जण आपल्या पक्षात यावा म्हणून त्याच्यावर वाटेल ते भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, त्याच्यावर वाटेल ते वैयक्तिक त्याची निंदा नालस्ती टीका टिप्पणी करायची आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या चौकशी एजन्सीज आहेत त्या पाठीमागे त्याच्या चौकशा लावायच्या. आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेक उदाहरणं आहेत. आपण जर बघितलं असेल तर सर्रास ईडीची चौकशी लावून कितीतरी लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झालेले आहेत. आज जर आपण बघितलं तर रवींद्र वायकरांची अवस्था तीच, अर्जुन खोतकरांची अवस्था तीच, भावना गवळींची अवस्था तीच, प्रताप सरनाईकांची अवस्था देखील तीच. अशा पद्धतीनं अनेकांच्या ईडीच्या चौकशा लावून त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं जातं आणि आपल्या पक्षामध्ये ते आल्यानंतर त्यांची चौकशी बंद होते, त्यांच्या फाईल गायब होतात, त्यांच्या फाईल हरवल्या जातात. त्याचं उदाहरण म्हणजे सन्माननीय छगन भुजबळ साहेब आहेत, त्याचबरोबर नवाब मलिक सुद्धा आहेत, प्रफुल्लभाई पटेल सुद्धा आहेत, की यांच्या पक्षात जो माणूस जाईल तो मग पूर्णपणे भ्रष्टाचार मुक्त होतो, आरोप मुक्त होतो, तो भाजपवासी होतो आणि मग सगळंच त्याच्या पाठीमागचं लागलेलं लचण थांबून जातं. तसाच प्रकार आहे की या लोकांच्या विरोधात जे जे कोणी बोलू इच्छितात, जे जे कोणी मतप्रदर्शन करू शकतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं ज्यांना ज्यांना अधिकार दिलेला आहे त्या सगळ्यांनी आपल्या विरोधात बोलू नये आणि म्हणून त्यांना आपण हे शहरी नक्षलवादी ठरवावे अशा पद्धतीचा दुष्ट हेतू त्या विधेयकामध्ये होता आणि आजही सरकारचा हा दुष्ट हेतू लपलेला नाही. कालच माननीय बावनकुळे साहेबांनी संयुक्त समितीचा अहवाल सादर केलाय, त्याच्यावर आम्ही नजर मांडतोय. काल केला अहवाल दिला आणि आज लगेच ते मंजुरी करता येतंय, त्यामुळे सरकारला भीती वाटते. कोणाकोणाला हे अडचणीत आणू इच्छितात? तर हे आणू इच्छितात ॲडव्होकेट आशिम सरोदेंना आणू इच्छितात, त्या ठिकाणी निखिल वागळेंना आणू इच्छितात, विश्वंभर चौधरींना आणू इच्छितात, निरंजन टकलेंना आणू इच्छितात, मुक्ता कदमना आणू इच्छितात, आमचे अनिश गाडवेंना आणू इच्छितात, रवींद्र पोखरकरांना आणू इच्छितात. अशा पद्धतीनं या सरकारच्या विरोधात जो जो कोणी बोलेल त्या सगळ्यांना या बिलाच्या उल्का महाजनांना आणू इच्छितात. अशा पद्धतीनं डावे आणि कडवे म्हणजे काय? त्यावेळेला आम्ही प्रश्न विचारला होता की शहरी नक्षलवाद, तुम्ही जनसुरक्षा योजना असं नाव फार गोंडच दिलंय, पण आतमध्ये व्याख्या करताना शहरी नक्षलवाद, शहरी नक्षलवादाची व्याख्या काय, ती व्याख्या त्यांना सांगता आली नाही. आणि म्हणून त्यांनी तुम्ही आता म्हणता त्या पद्धतीनं डाव्या विचारांचे आणि कडवट डाव्या विचारांचे म्हणजे काय, सत्ताधारी पक्षाच्या मताच्या पेक्षा वेगळं मत मांडणारे, त्यांचे विचार मांडणारे आणि म्हणून त्यांचे विचार दाबणं. काही लोकांना मी मगाशी म्हटलं ED, CBI, NIA, income tax, SIT या चौकशा लावून त्यांची तोंड बंद केली आणि आता जे अशा पद्धतीनं कोणी धाडसानं बोलतायत त्यांची तोंड आता बंद करणं अशा पद्धतीचा दुष्ट हेतू या विधेयकामध्ये आहे. आम्ही समितीमध्ये विरोध केला, आम्ही आता हे विधेयक मंजुरी करता येईल तेव्हा सुद्धा आमची भूमिका आम्ही मांडणार आहे.
सर, या सगळ्या विधेयकामध्ये देशविघातक आणि समाजविघातक लोकांच्या संदर्भात कारवाई केली जाणार, परंतु असे समाजविघातक, देशविघातक जी लोक आहेत ती उजव्या विचारसरणीत देखील आहेत. साध्वी प्रज्ञा सिंग असेल, कर्नल पुरोहित असेल, या लोकांवरती देखील आता खटले सुरू आहेत बॉम्ब ब्लास्टच्या संदर्भातले आणि त्यांच्या इतर काही 30-40 संघटना आहेत त्या.
मला पत्रकार म्हणून तुमच्या धाडसाचं कौतुक वाटतं, मला तुमच्या अभ्यासाचं जाहीरपणे कौतुक करायचं आहे की तुम्ही फक्त ते काय बोलतात ते दाखवतात, पण पहिल्यांदा असे प्रश्न तुम्ही विचारले, डावे आणि उजवे. डावे म्हणजे ह्यांच्या कुठल्याही कृतीला, कुठल्याही कार्यक्रमाला, कुठल्याही विचाराला विरोध करतील ते डावे, पण यांच्या विरोधात बोलतील ते डावे. जसं त्यावेळेला शहरी नक्षलवाद्याची व्याख्या ते करू शकले नाही, त्याच पद्धतीनं ते डावे डावे म्हणून शेवटी शब्द बदलला, शब्द छल केला, पण मनातलं पाप हे सरकारच्या मनामधलं लपलेलं नाही, त्याचा कुठेतरी विरोधकांना असं पहिलं विधेयक आहे. ठराविक मुदती करता त्या ठिकाणी पब्लिक डोमेन मध्ये त्याला पाठवण्यात आलं. लोकांचं म्हणणं काय आहे, लोकांचे ऑब्जेक्शन सजेशन काय आहे हे ज्यावेळेला जाहीर केलं, आणि तेही कसं केलं थोडं सांगतो तुम्हाला विस्तारानं. ते कसं केलं तर त्याची एवढीशी जाहिरात दिली आणि रोज ह्यांच्या जाहिराती पान पान भर, ते 3-4 चेहरे किळसवाने आणि हातामध्ये ती पुस्तकं आणि रोज जाहिराती. पण हे पब्लिकशी संबंधित जाहिरात ही छोटी छोटीशी एवढीशी दिली आणि म्हणून तरी सुद्धा 13,000च्या आसपास हरकती आल्या, लोकांच्या सूचना आल्या, विरोध आले. इतका भयानक विरोध या विधेयकाला असताना सुद्धा सरकार आपला राजकीय हेतू साध्य करण्याकरता, विरोधकांचा आवाज दाबण्याकरता हे विधेयक आणलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.